मी आत्ताच इंस्टाग्राम स्क्रोल करता करता एक MPSCची पोस्ट पाहिली. रिझल्ट लागला होता कोणाचा, बिरदेव डोने म्हणून IPS झाले ते. तर ह्या विषयावर बोलू वाटलं जरा, कारण मी पण गेली 2-3 वर्ष जवळपास MPSC केली आणि एवढ्यात खूप लाट चालू आहे MPSCची, मोटिवेट करणाऱ्या लोकांची नाही का. आधी भरत आंधळे म्हणून होते, जे IRS होते, ज्यांनी कोणत्याही क्लासेस विना म्हणजे कोणत्याही कोचिंगशिवाय त्यांनी ती पोस्ट मिळवली होती UPSC through. आणि त्याच्यानंतर मग आले विश्वास नांगरे पाटील साहेब, जे IPS झाले होते. ते झाले IPS, पण त्यांच्या भाषणातून एवढे पोरं, आपले एवढे पोरं पोरी मोटिवेट झाले का बरेचसे जनता, बरेचसे पोरं आपले विद्यार्थी MPSCकडे वळाले नाही का, विदाऊट प्लॅन बी. त्याच्यानंतर आले आपले सफीन हसन म्हणून, जे IPS झाले, इंडियातले यंगेस्ट IPS officer आहे. आणि मग त्यांच्यानंतर आत्ता UPSCचा रिझल्ट डिक्लेअर झाला तेव्हा बिरदेव डोने म्हणून एक युवा आहे, ते IPS झाले. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आपले पोरं जे आहेत ते ग्रॅज्युएट झाले किंवा होत आहेत किंवा नवीनच ॲडमिशन आहे कॉलेजला त्यांचं, तर हे पोरं, ह्या पोरांवर ह्या भाषणांचं, यांनी दिलेल्या भाषणांचा खूप परिणाम होतो यांच्यावर. कारण असं की मोटिवेट करतात हे लोक यांच्या भाषणातून की अशा परिस्थितीमध्ये पोस्ट काढली, त्या परिस्थितीमध्ये पोस्ट काढली, काही नसताना विदाऊट कोचिंग पोस्ट काढली. आणि त्यांचं बोलणं आणि त्यांची मेहनत या दोन्ही गोष्टी एका बाजूला आहे, पण आपण आपली कॅपॅसिटी, आपली कॅपेबिलिटी पण ओळखली पाहिजे. कोणीतरी बोलतंय त्यांनी केलं म्हणून आपण पण करू शकतो, नो डाऊट. पण अभ्यास करणं हा एक वेगळा विषय आहे आणि अभ्यासाचा विचार करणं फक्त की हा अभ्यास करून आपल्याला ती पोस्ट भेटते, आपण पण करून पाहू. MPSC म्हणजे करून बघू हा विषय नसतो, कारण त्यावेळेस तुम्हाला 100% द्यावा लागतो त्याच्यामध्ये. आणि खूप साऱ्या बाजू आहे त्याच्या, की फुल टाईम देणं, जास्त तास अभ्यास करणं, जे की आपण याच्या आधी कधी केलं नसतं ते आपल्याला आत्ता करायचं असतं. जोपर्यंत आपण त्या क्षेत्रात उतरत नाही तोपर्यंत आपल्याला त्या क्षेत्राविषयी बोलणं खूप सोपं वाटतं, पण ज्यावेळेस आपण रियालिटीमध्ये त्याच्यावर काम करायला सुरुवात करतो, आपण खरंच एवढे जाडे जाडे पुस्तकं घेऊन येतो, पुस्तकालयातून. आणि ज्यावेळेस आपण ते वाचायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला थोडं थोडं नवीन नवीन चांगलं वाटतं, कारण आपण जनतेला सांगत असतो, लोकांना आजूबाजूच्या, पोरगा काय करतो, MPSC करतोय, MPSC करतोय, महिना 2 महिना झाले पोराला अभ्यास चालू करून, पोरगा काय करतो, पोरगा MPSC करतोय. आता मेन मुद्दा असा आहे आपला का कोणीतरी म्हणतंय, कोणीतरी भाषणं देतंय, त्यातून तुम्ही मोटिवेशन घेताय, हा विषय चुकीचा आहे. मोटिवेशन घ्या, पण जेवढी तुमची कुवत आहे त्या लेवलपुरती. नाही तर मग तुम्ही हाय तलाठी लेवलचे आणि तुम्ही करताय UPSCचा अभ्यास, याच्यात काय अर्थ नाही आहे. नुसते स्वतःला फसवण्याचे काम आहे ते. कारण तुम्ही सत्य परिस्थिती पाहिली ना, मागच्या वर्षीचा रिझल्ट जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, जवळपास 3,60,990 पोरांनी MPSC दिली. म्हणजे पूर्वपरीक्षा त्याचे 3 टप्पे, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत असे. त्याच्यात 3,60,990 पोरांनी पूर्वपरीक्षा दिली आणि त्याच्यापैकी जवळपास पास झाले, फक्त पूर्वपरीक्षा पास झाले जवळपास फक्त 6,800 पोरं. कितीपैकी? 3,60,990 पैकी फक्त 6,825 पोरं पास झाले. ते पण मुख्य परीक्षेला गेले पूर्वपरीक्षा पास होऊन. आणि त्या वर्षीच्या पोस्ट होत्या फक्त 1326. तर ह्या 8,200मधून, सॉरी 6,825मधून फक्त पास झाले 1,326 पोरं मुख्य परीक्षा पास झाले. आणि जे ते म्हणजे खरं म्हणजे ते MPSC pass झाले. हा जो पर्सेंटेज होता ना, 100पैकी जर आपण याला पर्सेंटेजमध्ये जर डिवाइड करायचं म्हटलं तर फक्त 0.36% पोरं पास झाले. 3,60,990मधून फक्त 0.36% पोरं MPSC pass झाले. बाकीच्या उरलेल्या 3 लाख जवळपास करायचे म्हटलं 3,52,000 पोरांचं काय? ते सिलेक्ट झाले ते झाले, त्यांचं 7 पिढ्या आता आरामात जाणार. पण जे जवळपास 3.5 लाख पोरं MPSC नाही काढू शकले, तर MPSC न काढलेल्या पोरांचं काय? प्लॅन बी नाही आहे. कारण हे लोकं सांगता, भाषणं देणारे तुम्हाला, प्लॅन बी ठेवणं गरजेचं नाही आहे किंवा काय, पूर्ण वेळ द्यायला पाहिजे, तुम्ही जॉब करून नाही करू शकत आणि जॉब करून कराल तर वेळ लागेल, या सगळ्या गोष्टी नाही का. आणि काही लोक असे असतात की विदाऊट कोचिंग केलं, विदाऊट कोचिंग केलं त्यांनी, पण त्यांची मेहनत तेवढी होती. हे लोक रात्र रात्रभर जाऊन अभ्यास करतात, 24 तास 4 तास 5 तास झोपा काढता फक्त, बाकीचा पूर्ण वेळ अभ्यास करता. आपण लायब्ररीत जातो, 4 तास अभ्यास करतो, 8 तास लायब्ररीत चालतो, 4 तास गप्पांमध्ये जातं आपले. आपला 1 तास ब्रेकचा असतो, जेवणाचा ब्रेक 1 तास, चहा प्यायला चाललो, बोर झालं, याला आवाज दिला, चालतं चहा पिऊन गेले चहा प्यायला. आता मी हे केलंय म्हणून तुम्हाला सांगतोय. तर सत्य परिस्थिती जशी आपण बघतोय तशी नाही आहे. तुम्ही पास झालेल्या पोरांचं मोटिवेशन घेताय, पण जे फेल झाले पोरं त्यांचा पण विचार करा की त्यांच्या लाईनीत तुम्हाला बसायची वेळ नाही आली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ बनवायचा होता मला. मी हे फक्त एका वर्षाचं नाही, तुम्ही जर पाहिलं माझ्याकडे काय आकडे, आता 2021चा विषय घातला, जवळपास 2.5 लाख पोरांनी पेपर दिला होता, 10 लाख मेन्सला गेले आणि त्याच्यातले फक्त 524 पोरं पास झाले मेन्स. त्या वर्षाची टक्केवारी होती फक्त 0.21%, म्हणजे 100पैकी 0.21% पोरं पास झाले. बाकीच्या पोरांचं काय? सेम 2022चा रिझल्ट होता जवळपास 0.27% एवढाच, आणि 2023चा रिझल्ट होता 0.16%, फक्त 0.16%, म्हणजे पूर्ण 1%सुद्धा पोरं MPSC pass होत नाही प्रत्येक वर्षी. जेव्हा पण जाहिरात येते त्या वर्षीचा, त्यावेळेसचा विषय हा. 100 पोरं जर पेपर देत असतील तर 100 पोरांपैकी फक्त 16 पोरं पास होत आहे. 100 पोरांमागं नाही, सॉरी, 1000 पोरांमागं फक्त 100 पोरं पास होत आहे, 16 पोरं पास होत आहे, सॉरी चुकीचं बोललो. तर थोडंसं तुम्ही पण हा विषय गांभीर्याने घ्यायला गरजेचं आहे, कारण तुम्ही करिअर म्हणून बघा, पण खरंच तुम्ही ती गोष्ट करू शकताय का? आपण जेवढं विचार करतो काही नाही, अभ्यास करायचा, दोन पेपर पास करायचे आणि तुम्ही सरकारी अधिकारी बनता, हे ऐकायला तेवढंच चांगलं वाटतं. आणि ज्यावेळेस तुम्ही लायब्ररीत जाता, लायब्ररीत गेल्यानंतर 4-6 महिन्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिले स्वयंघोषित अधिकारी होता नाही का, म्हणजे स्वतःच तुम्ही डिक्लेअर करून टाकता तुम्ही हाय म्हणून. आणि मग नंतर तुमच्या बाता ऐकून आजूबाजूचे तुमचे जे काही नंतर मित्र बांधतात ते तुम्हाला त्यांच्यातर्फे तुम्हाला अधिकारी म्हणून घोषित करून टाकी द्या. तुम्ही दोघं झाले, पण तुम्हाला आयोग कधी डिक्लेअर करता नाही का, ज्यावेळेस तुम्ही पूर्ण 100% देता तुमचे, त्यावेळेस आयोग डिसाईड करतो तुम्ही बांधता नाही बांधता. त्याच्यासाठी आता माझे कितीक मित्र आहे जे आत्ता आत्ता सिलेक्ट झाले, याच्यामध्ये माझ्या घरातलाच एक उदाहरण आहे. तर 8-8 10-10 वर्ष पोरांनी अभ्यास केला, 8-8 10-10 वर्ष काही छोटा टाईम नाही, खूप मोठा टाईम आहे हा. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी फेस करायला लागतं. लग्नाचं वय निघून जातं, तुमची जे हिंडतं फिरतं वय असतं, तुम्हाला तुमच्या मित्रांसोबत एन्जॉय करायचं वय असतं, तुम्हाला ते लायब्ररीत घालावं लागतं. मग याच्यात कॉम्प्रोमाइज नाही करायला लागत तुम्हाला. एकदा तुम्ही अभ्यास चालू केला, तुम्ही त्या फील्डमध्ये उतरले. आता हे माझे काही मित्र होते, ते जवळच्या सुद्धा लग्नांना जात नव्हते, ना कुठं पार्टीला जात होते, ना मूवीला कधी गेले. जोपर्यंत पोस्ट निघत नाही तोपर्यंत हे सारखे अभ्यास करत असता. आपल्याला जेवढं बघायला सोपं वाटतं ना, रिझल्ट आल्यावर आपण जेवढे मोठे होतो ना तेवढं हे सोपं नाही, आपल्याला बघायला एवढं सोपं नाही या सगळ्या गोष्टी. तर ह्या आकडेवारी तुम्ही लक्षात घ्या, असं नाही आहे सगळे आपल्याकडं, सगळे आज आपल्याकडं चांगले कोचिंग्स आहे, आपल्याकडं चांगले सोर्स आहे. जोपर्यंत तुम्हाला आता याच्यात MPSC analysis लय महत्त्वाचं आहे. तुम्ही जोपर्यंत तुम्हाला आयोग समजत नाही, आयोग कुठून प्रश्न टाकते किंवा आयोग कशा क्वेश्चन पेपर तयार करतो, तोपर्यंत तुम्हाला सोर्स माहीत होईपर्यंत आयोग सोर्सच चेंज करून टाकतं त्यांचा प्रश्न विचारण्याचा. तर ही थोडीशी एवढं आपल्याला जसं वाटतं एवढं सोपं वाटतं तेवढं हाय नाही आहे. तुम्ही हे फेल झालेल्या लोकांचासुद्धा विचार करा, कारण एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस फेल होईल माणूस, चौथ्यांदा पूर्ण डिमोटिवेट झालेला असतो. त्याच्यात आपला नंबर लागू नये याची पण काळजी घेणं गरजेचं आहे आपल्याला. तर त्या हिशोबाने हे जे काही नंबर मी तुम्हाला सांगितले याचा विचार करा. 0.21%, 0.16% रिझल्ट आहे 2024चा, 0.16% म्हणजे 1% पोरंसुद्धा पोस्ट काढू शकत नाही, म्हणजे जेवढं जागाच नसतं ॲक्च्युअलमध्ये. पण हे जसे जसे हे लोक मोटिवेशन देतात ना तुम्हाला, हे नवीन नवीन अधिकारी म्हणून निवडून येतात, जे सोशल मीडियावर फेमस होता, यांनी मिळवलं आहे मेहनत करून, नो डाऊट यांनी मिळवलं आहे, खूप मेहनत केली असेल यांनी यांच्या लाईफमध्ये, यांच्या वेळेमध्ये. त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून ती तुम्ही फॉलो करताय, पण त्यांच्या वेळेची सिच्युएशन वेगळी होती, तुमच्या वेळेची सिच्युएशन वेगळी असते. तर गरजेचं नाही आहे का तुम्ही पण लगेच कोणतरी म्हणतंय का हा MPSCकडे वळा, अधिकारी व्हा, देशाचं भविष्य बदला किंवा देशासाठी काहीतरी करा. तर थोडंसं विचारपूर्वक डिसिजन घ्या. MPSCत घुसले तर त्यातून बाहेर निघणं लई मुश्किल आहे. तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही BE झालेले असते, इंजिनिअरिंग झालेलं असते किंवा अजून काही शिक्षण झालेलं असतं, तुम्ही फ्रेशर असता, जॉब केलेला नसतो. आणि ज्यावेळेस तुम्ही MPSCकडे वळता आणि 3-4 वर्ष त्याच्यात गेल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की आपल्याकडून काही जमत नाही, पण तुमचे 3-4 वर्ष वाया गेले ना, परत तुम्ही ॲज अ फ्रेशर म्हणून MIDCमध्ये जाणार आहे सपोज, तर तुम्हाला घेतलं पण पाहिजे ना कोणी, तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसतो ना, की समोरचा पण विचारतो ना तुम्हाला कंपनीवाले. तुमची जर पासआउट तुम्ही 2020ला झाले आणि तुम्ही 2025ला आले जॉब मागायला, तुम्ही 4 वर्ष 5 वर्ष केलं काय? तुम्ही त्यांना असं तर नाही सांगू शकत ना MPSC करत होतो. कंपनीवाल्यांना त्याच्याशी काय घेणं आहे तुम्ही MPSC करत होते काय? तर अजून एक विषय असा की प्लान बी ठेवा, प्लान बी काहीतरी ठेवा, कारण कॉम्पिटिशन MPSCमध्ये खास करून भयानक कॉम्पिटिशन आहे. आपण आपल्या एरियात नाही बघत, पण तुम्ही पुणे मुंबईला गेले ना, धंदा आहे धंदा, डायरेक्ट त्यांनी बिझनेस उभे केलेत, असे बिल्डिंगाच्या बिल्डिंगा, लायब्ररी आहे, हॉस्टेल आहे तिथं. एकदा पुण्याला चक्कर मारा तुम्ही, भयानक परिस्थिती आहे MPSCवाल्यांची. एवढं तुम्हाला एवढं वाटतं तुम्ही करू शकता नो डाऊट, पण थोडंसं सत्य परिस्थिती पण तुम्ही जाणून घेतली पाहिजे. रिझल्ट तुम्ही जसं म्हणताय, तुम्हाला फक्त पास झालेले पोरं दिसता, फेल झालेले पोरं नाही दिसत तुम्हाला. या पोरांचं नंतर काय होतं मला माहीत नाही, पण MPSC no doubt, जो MPSC करतो खरंच प्रामाणिक 3-4 वर्ष करतोय, पण त्याला रिझल्ट भेटत नाही किंवा एक एक दोन दोन मार्गाने तो फेल होतोय. तर MPSC नक्कीच एक चांगला नागरिक घडवतं. जे तुमचे जे वाचन आहे काही 4 वर्षाचं 5 वर्षाचं, त्याच्यातून नक्कीच एक तुम्ही चांगले नागरिक म्हणून बाहेर पडतात, जरी तुम्ही अधिकारी म्हणून बाहेर नाही पडले तरी.
पण तुम्ही एक चांगले नागरिक बनल्याने तुमचं घर चालत नाही. तर थोडंसं सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून MPSCकडे वळा, UPSCकडे वळा. तर हे जर कोणी पालक जर माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना ही आकडेवारी आपल्या पोरांना बी समजून सांगा की बाबा 0.21 आणि 0.16% रिझल्ट आहे मागच्या 2 वर्षांचे. तुम्हाला फक्त तुम्हाला एक पोस्ट दिसत असेल, फक्त एकच पोस्ट पाहिजे आपल्याला, पण ते एका पोस्टसाठी हजारो लाखो विद्यार्थी सुद्धा झटून राहिले आणि ज्यांचा अभ्यास तुमच्यापेक्षा चांगला आहे आज. आणि तुमचा निम्मा वेळ लायब्ररीत पोरांशी गप्पा मारताना 1-2 तास तुमच्या चहाच्या टपरीवरच जात्या. तर हे असं सगळं करून होणार नाही. तुम्ही करू शकता, तुम्ही करा, पण प्रामाणिक करा फक्त. कारण 3-4 वर्ष अशा झपाट्याने निघून जाते, तुमच्या लक्षात येत नाही. सरकार बदलून जातं, ॲडव्हर्टाइजमेंट येणं थांबून जातं. आणि साहजिक विषय, जो जेव्हा पण गव्हर्नमेंट एखादी निवडून येतं, त्याच पिरियडमध्ये बऱ्यापैकी ॲडव्हर्टाइजमेंट येतात, म्हणजे इलेक्शनच्या आधी, फक्त इलेक्शनच्या आधीच 1-2 वर्ष. आणि एकदा गव्हर्नमेंट चेंज झालं का तुमची जी जाहिरात येते असतील, पण तेवढ्या प्रमाणात वॅकन्सीज नाही निघती ज्या प्रमाणात इलेक्शनच्या 1-2 वर्ष आधी निघतात. तर ही पण सत्य परिस्थिती गरजेचं नाही का प्रत्येक वर्षी गव्हर्नमेंट जाहिरात काढीलच म्हणून, हे पण गरजेचं नाही आहे. आणि खर्चिक विषय नाही आहे MPSC म्हणून. तुम्ही प्रामाणिक असाल, तुम्ही करत अभ्यासू पाहिजे असं पण काही विषय नाही आहे. खूप अभ्यासू पाहिजे म्हणून, फक्त सातत्य पाहिजे तुम्हाला MPSCमध्ये. आणि खर्चिक आहे असं पण काही नाही, कोचिंग पण लावू शकता तुम्ही, जर बिगिनर असाल तर कोचिंग पण लावली पाहिजे. पण वेळ खाऊ काम आहे, खूप वेळ जातो याच्यामध्ये. MPSCमध्ये खूप कमी लोक आहे की ज्यांचं पहिलं आणि दुसऱ्या वर्षी सिलेक्शन होतं. तर पालक कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर आपण पण आपल्या मुलांकडून एवढ्या अपेक्षा नका लावू का पोरगा 6 महिन्यापासून अभ्यास करतो आणि ह्या वेळेस त्याची MPSC निघून जाईल. नाही, 6-6 वर्ष झाले, 10-10 वर्ष झाले पोरांना, त्यांची MPSC निघाना. तर आपण पण जरा थोडंसं या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपला पोरगा काय करतोय, पोरांना बी ही गोष्ट करणे गरजेचं आहे की आपण खरंच केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे, नाही का. तर थोडासा हा विषय गांभीर्याने घ्या. आकडेवारी कमी आहे, कोणीतरी तुम्हाला भाषण देते, लेक्चर देते, कोणीतरी त्यांची भाषणं अटेंड करायला जात आहे आणि मोटिवेट होऊन येतं आहे आणि लगेच MPSCला लागतं आहे. हे क्षणिक आहे, हे थोड्या वेळेपुरतं मर्यादित असतं. एका वेळेनंतर ज्यावेळेस तुम्ही 2 महिन्यानंतर तुम्हाला रिअलाईज व्हायला लागतं की आपल्याबरोबर आपल्या काही कामाचं नाही आहे, तोपर्यंत तुमचा माइंडसेट चेंज झालेला असतो पूर्ण. तर एखादं क्षेत्र निवडताना विचारपूर्वक करा, विचारपूर्वक निवडा. तुमची जर खरंच परिस्थिती चांगली असेल, तुम्ही पूर्ण वेळ अभ्यास करू शकता, फायनान्शियली तुम्ही ठीक आहात, तर तुम्ही विचार करू नका, तुम्ही बिनधास्त MPSC करा. पण ज्यांची नाजूक परिस्थिती ऑलरेडी आहे, नाजूक परिस्थितीवालेच चांगला अभ्यास करता असं मला पण वाटतं.
खरंच तुमच्याकडं 4 वर्ष 5 वर्ष MPSC करण्यासाठी आहेत का, हा विचार करून मग MPSC करा. नाहीतर मग तुम्ही पण त्या सिलेक्ट न झालेल्या पोरांच्या यादीमध्ये राहाल आणि एक 4-5 वर्षानंतर तुम्हाला असं लक्षात येईल की आपण इथून याच्यानंतर काहीच नाही करू शकत. आणि खरंच जे पोरं फेल झालेत ना, खूप मोठी संख्या ही दरवर्षी फेल होणाऱ्यांची. तुम्हाला फक्त ते पास होणारे पोरं फक्त बघू नका किंवा तुम्हाला दिसू देऊ नका. तुम्ही ते फेल झालेले पोरं त्यांच्याकडे बी लक्ष द्या, त्यांनाही बघा, नाही का. आणि ज्या कोणताही MPSC करणारा पोरगा आहे ना, तुम्हाला म्हणणारच नाही की तू MPSC करू नको म्हणून. त्याला काहीच ज्ञान नाही. तो तुम्हाला सांगेल की कर तू पण, नाही का. पण आपल्याला बी कळायला पाहिजे की आपण केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे. तर ओव्हरऑल आकडेवारी काही चांगली नाही आहे. भाषणं देणाऱ्यांकडे लक्ष देऊ नका. मोटिवेशन फक्त तुमची फॅमिली आहे, तुमचे आईवडील आहे तुमच्यासाठी. त्यांच्यासाठी जे योग्य असेल ते करा. काय असतं, प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपला मुलगा आपली मुलगी सरकारी नोकरीला लागली पाहिजे. आणि आपल्या संस्कृतीत असा विषय, आईवडील बोलले बोलले मग पोरांनी त्याच्या मागं पळायचं फक्त. हा विषय भावनिक ठीक आहे, पण प्रॅक्टिकली खरंच शक्य आहे की नाही आहे हे पण तुम्ही बघणं तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर मग पप्पा बोलले गव्हर्मेंट नोकरीचं पाहावं तेवढं, पोरगा लागला अभ्यासाला. तर आपापल्या जरा आपली जी कुवत ओळखा, आपण करू शकतो का नाही करू शकत, आपल्याकडे खरंच 5-6 वर्ष 10 वर्ष वेळ आहे त्या गोष्टीसाठी का नाही आहे. आणि ज्यावेळेस एखादा व्यक्ती, एखादा मुलगा मुलगी ज्यावेळेस अभ्यासाला लागतो ना MPSCच्या, त्यावेळेस त्याला वाटतं की आपण काही नाही वर्षभरात पोस्ट काढून घेऊ आणि मग काय मजाच मजा. पण एक वर्षानंतर त्याला कळलं की आपल्या अजून प्रिलियमचा पण अभ्यास नाही झाला आहे. आणि असं ते काही कॉलेजचा अभ्याससारखं नाही की तुम्ही 2 महिने अभ्यास केला आणि प्रिलिम्स काढली. गैरसमज आहे. आयोगाने त्यांच्या प्रश्नपत्रिका काढायची तीव्रता एवढी भयानक वाढवली, आत्ता पहिल्यासारखं नाही राहिलं की एक फिक्स उत्तर तुम्हाला माहीत असेल नाही. सगळ्यात पहिलं तुम्हाला MPSC चालू करायच्या आधी त्याच्या प्रश्नपत्रिका पहा, तुम्ही करू शकता का नाही करू शकत. त्या प्रश्नपत्रिका वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल, नाही का. तर थोडंसं विचारपूर्वक डिसिजन घ्या जे पण कराल त्याच्याविषयी. आणि अजून एक विषय की थोडंसं गांभीर्याने MPSC करताना थोडंसं गांभीर्याने गांभीर्यपूर्वक अभ्यास करा. सगळ्याच गोष्टी एकसोबत मॅनेज नाही करू शकत तुम्ही. फॅमिली, तुमचा अभ्यास, तुमच्या कोचिंग्स, तुमची नोकरी, या सगळ्या गोष्टी एकसोबत नाही मॅनेज होत. ज्यावेळेस तुम्ही MPSC करता स्थिर मानसिकता लागते त्यावेळेस तुम्ही अभ्यास करताना, नाही तर मग घरात वाद चालू आहे कोणत्या कारणावरून आणि तुमचं इकडं अभ्यासात मन लागतं आहे, हे खूप क्वचित होतं. या सगळ्या गोष्टी थोड्याशा मॅनेज करावं लागतं आणि बघा काय योग्य वाटतं तुम्हाला.